मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या मुंबईतील सुरू असलेल्या आंदोलनाला अनेक गावातून पाठिंबा मिळतोय. करवीर तालुक्यातील बाचणी इथं सकल मराठा समाजानं गावातून फेरी काढली आणि आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबई इथं आंदोलन सुरू केलंय. या पार्श्वभूमीवर अनेक गावांमधील मराठा समाजाचा त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळतोय. या अनुषंगानं करवीर तालुक्यातील बाचणी इथल्या सकल मराठा बांधवांनी एकत्रित येऊन ग्रामदैवत ज्योतिर्लिंग मंदिरापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गावातून फेरी काढली. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं अशा घोषणांनी संपूर्ण गाव दणाणून सोडलं. गुणवत्ता असूनही मराठा तरुणांना आरक्षणाअभावी नोकरी, शिक्षणात संधी मिळत नाही, त्यामुळं आरक्षण मिळणं गरजेचं आहे असं बाजीराव साळवी म्हणाले. तर मराठा समाजानं एकत्र येऊन मुलांच्या भवितव्यासाठी लढण्याचं आवाहन सागर सावेकर यांनी केलं. किरण जाधव यांनीही आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. दरम्यान गावातील गणेश मंडळांनीही उत्सव खर्च कमी करून आंदोलनासाठी निधी देण्याचा निर्णय घेतलाय. या आंदोलनात शिवाजी तळेकर, सुशांत जाधव, अमर पाटील, निवास पाटील, बाजीराव पाटील, मधुकर कळंत्रे, मोहन जाधव, कृष्णात पाटील यांच्यासह युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.